नमस्कार, मी निखिल विलास नकाते.
मी तानाजी विलास देशमुख.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी प्रशांत शिंदे ऑक्सीटेक क्रॉप सायन्स कडून आपलं सहर्ष स्वागत करीत आहे. आज आपण तानाजी देशमुख यांच्या मका पिकामध्ये उभा आहोत. तानाजी देशमुखांनी आपल्या कंपनीचे टॉपरॉक नावाचे तणनाशक वापरले होते, त्याबद्दल आपण त्यांचा अभिप्राय जाणून घेऊया.
आपण गेले 3 ते 4 वर्ष झाले मकाची शेती करतो. मकाची शेती करत असताना हे तणाचा प्रादुर्भाव जो होतोय, मजुराकडून आपल्याला हे मक्यातलं तण काढण्यासाठी आपल्याला परवडत नाही. मकाचा रेट आहे 2000, 2100, 2200 रुपये आणि आपल्याला मकाचं तण रोजगार लावून काढण्यापेक्षा टॉपरॉक नावाच्या कंपनीचे जे तणनाशक आहे हे चालू वर्षाला आपण या मकाच्या मध्ये फवारलेलं आहे. आणि मकाचं तणनाशक मारताना त्या रानामध्ये वल पाहिजे, नाहीतर काय जण काय म्हणते ते बाबा नेऊन मारा जावा तण जळते, हे असं काय तण जळत नाही. मक्याला पाणी दिल्यानंतर 1 ते 2 दिवसात हे टॉपरॉक नावाच्या कंपनीचे तणनाशक ते मारल्यानंतर 4 ते 5 दिवसात त्या तणाचा पूर्ण बुकणा आलेला असतो, काळी भोर जमीन होते. आणि त्यानंतर हे तणनाशक मारल्यानंतर मकाला काळुकी आणि पानाची वाढ अतिशय एकदम एक नंबर मध्ये होते. म्हणून टॉपरॉक जे कंपनीचे तणनाशक मारल्यानंतर मकाची हाईट वाढली, पानाची हाईट वाढते, पानाची हाईट वाढल्यानंतर कणसाची हाईट भरपूर वाढते आणि आपल्याला मकाचं उत्पन्न एक नंबर मध्ये मिळते, काही सुद्धा अडचण नाही. सर्व शेतकरी बांधवांना मी एकच सांगतो बाबा, हे टॉपरॉक कंपनीचे जे औषध जे तणनाशक जे आहे हे तुम्ही जर यूज केलं काही सुद्धा अडचण येत नाही. मी 100% ह्याला प्राधान्य देणारा शेतकरी आहे.
ऑक्सिटेक कंपनीचे टॉपरॉक हे तणनाशक मका पिकामध्ये भरपूर प्रमाणात शेतकरी याची मागणी आहे.
धन्यवाद.